शिरूर तालुक्यामध्ये बारा गावांपैकी पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटामध्ये नुकताच सहकार मंत्री दिलिप वळसे पाटील यांचा झंझावात दौरा झालाय. यामध्ये प्रामुख्यानं केंदूर येथील महिला मेळाव्यामध्ये त्यांनी महिला भगिनींना संबोधन केलंय. या निवडणुकीनंतर आपलं युतीचं सरकार येणारे, आपली लढाई पवार साहेबांच्या बरोबर नाही, देवदत्त निकम यांच्या विरुद्ध आहे. कालच्या सभेमध्ये सांगितलं गेलं की मला ईडीची, इन्कम टॅक्स, सीबीआयची नोटीस आली, त्यामधनं अटक होईल, त्यासाठी ते पक्ष सोडून गेले असा आरोप झाला. मला आज संध्याकाळपर्यंत जरी पुरावा दाखवला तरी मी निवडणुकीमधनं माघार घेईल असं आवाहन यावेळी विरोधक यांना वळसे पाटील यांनी केलंय. तर बारा गावे लोणी धामणी आदिवासी भागामध्ये गंभीर पाणी प्रश्न आहे. हेच प्रश्न सोडवण्यासाठी पुढचे पाच वर्ष काम करायचंय. या सर्व विभागामधील शेती पूर्णपणे हिरवीगार झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असे यावेळी वळसे पाटील यांनी म्हटलंय. या दृष्टीनं काम सुरू झालंय असं देखील त्यांनी नमूद केलं. पण ज्यांच्या जमिनी धरणासाठी गेल्या त्यांची पहिली काळजी घेण्यासाठी मी काम केलंय. यामध्ये आता या भागामधील थिटेवाडी बंधाऱ्यामधनं साठवण साठा वाढवण्यासाठी अडीच कोटी रुपये मंजूर झाले. त्यामुळे विरोधकांना थिटेवाडीसाठी कामच राहिले नसल्याचे यावेळी वळसे पाटील यांनी म्हटलंय. तर आता याचं भांडवल करू नका असा इशारा वळसे पाटील यांनी यावेळी दिलाय. शिरूर आंबेगाव मतदारसंघामधील केंदूर इथे संपन्न झालेल्या महिला मेळाव्यात ते बोलत होते. तर यामागे या भागाचे प्रतिनिधित्व केलेले माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पलांडे यांनी बारा गावांचा पाणी प्रश्न सुटेपर्यंतच मी राजकारणामध्ये राहणार असल्याची कबुली दिली. तर लाडक्या बहिणीला विचारताच महिलांना पैसे मिळाले का, तर साडेसात हजार रुपये मिळाले असं लाडक्या बहिणीनं सांगितलं तेव्हा साठवून ठेवा असं वळसे पाटील यांनी म्हणताच काळजी करू नका, कोणी म्हणेल योजना बंद होणार आहे त्यावरती विश्वास ठेवू नका, आम्ही हे पैसे देण्यास समर्थ आहोत, त्याची काळजी करू नका. उर्वरित गावांसाठी अनेक योजनांची शक्यता तपासली जात आहे. त्यापैकी थिटेवाडी धरणाची उंची वाढवणं, खोली वाढवणं आणि त्यामधनं नाही शक्य झालं तर कलमोडीमधनं पाणी देता येईल यासाठी सुरू असलेले प्रयत्न लवकरात लवकर सोडवले जातील अशी ग्वाही वळसे पाटील यांनी दिली आहे. तर आगामी काही वर्षात सोलर विजेद्वारे दिवसा लाईट देण्यासाठी निर्णय झाला आहे. त्यामुळे विजेचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. केंद्राला राज्य सरकारकडनं बारा हजार, लाडकी बहीण योजनेमधनं दीड हजार रुपये अशी मदत, एस टी प्रवास पन्नास टक्के माफ यासारख्या मदती, गरिबांसाठी शबरी घरे देण्याची योजना, पी एम आर डीच्या माध्यमामधनं फासेपारधी लोकांसाठी घरं देत आहोत. सहकारी संस्था, सहकारी बँक, दूध उद्योग यामार्फत सर्वांना अधिक मदत उभी केली जात आहे. इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमामधनं सहा हजार इंजिनियर बाहेर पडलेत, त्यामुळे शिक्षणाद्वारे घराघरात क्रांती होत आहे. तर या मतदारसंघात दोन हजार सातशे बहात्तर कोटी रुपयांची विकास कामं सत्तेमध्ये सहभागी झाल्यानं करता आली आहे. हाच आणि हाच उद्देश सत्तेत सहभागी होण्याचा होता, इतर काही नाही. ही निवडणूक गद्दारीबद्दल नाही. माझी बांधिलकी तुमच्याशी आहे. मी एकटा नसून बावन्न आमदारांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे एकच उद्देश होता, ती फक्त विकासासाठी घेतलेला निर्णय. त्यामुळे मला त्याची चिंता नाही, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
काल मंचरला सभा झाली, पण मी एवढंच सांगतो, आपली लढाई काय शरद पवार साहेबांच्या बरोबर नाही, आपली लढाई देवदत्त निकमच्या बरोबर आहे. आणि आज सभेच्या माध्यमातून खोट्या नाट्या गोष्टी सांगून त्याच्यामधून आपलं साधवायचा प्रयत्न ज्या वेळेला करतात त्यावेळेला मला या गोष्टीचा पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आंबेगावमधून आणि शिरूरमधून तुम्ही लोक चांगलं लीड दिल्याशिवाय राहणार नाही. कालच्या सभेत सांगितलं की दिलीप वळसे पाटलांना ईडीची नोटीस आली, अटक होईल म्हणून घाबरून तिकडे गेले. मी त्यांना एवढंच सांगतो फक्त की मला कुठली ईडीची नोटीस, इन्कम टॅक्सची नोटीस, सीबीआयची नोटीस, कुठलीही नोटीस आलेली असली तर आज दिवसभरात कधी आणून दाखवा, मी उद्या सकाळी उमेदवारी मागं घेतो. माझा विषय वेगळाच आहे. माझा विषय जो आहे, आता एक नवीन टूम निघाली आणि कर्जत, जामखेड, पारनेर तिकडच्या आमदारांनी, नगर जिल्ह्यातल्या आमदारांनी एक मागणी केली की डिंभे धरणातलं ओव्हरफ्लोचं पाणी हे डिंभे धरणाला बोगदा पाडून पलीकडे न्यायचं माणिकडोह धरणामध्ये, आणि ते पाणी एवढा मोठा बोगदा पाडून न्यायचं की डिंब्याचं धरण तीन महिन्यामध्ये रिकामं झालं पाहिजे. आता असं जर झालं तर आपल्या भागातला हा आजचा जो बागायती तालुका आहे हा बागायती तालुका पुन्हा जिरायती झाल्याशिवाय राहणार नाही. हे झालं आंबेगावचं, शिरूरचं. पण तीच परिस्थिती आपल्या बारा गावामध्ये आहे, लोणी धामणीमध्ये आहे, आदिवासी भागात आहे आणि या आपल्या शिरूरच्या या बारा गावांमध्ये हा पाण्याचा प्रश्न गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून त्या दिवशी ज्या वेळेला मी सांगितलं की मला आता पुढची पाच वर्ष फक्त पाण्याच्या प्रश्नावरच काम करायचं आणि कुठल्याही परिस्थितीत जो भाग पाण्यावाचून वंचित राहिलेला आहे त्याला बागायती केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी सांगतो. त्याच्यासाठी प्रयत्न सुरू झाले आणि हे प्रयत्न पुरे करत असताना पहिल्या टप्प्यामध्ये या ज्या दोन लिफ्ट आहेत, एक आपली बोरघरची आणि फुलवड्याची, या दोन लिफ्ट मंजूर झालेल्या आहेत. आता तिथं लिफ्टचं पाणी आपण देणार आहे. ज्या सतरा गावातले आदिवासी बांधव आपलं घरदार प्रपंच सोडून दुसऱ्या गावात गेले धरणात बुडाल्यामुळे, त्या लोकांना काहीतरी द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे? तुम्हाला उद्या सांगितलं की केंदूर सोडून दुसऱ्या गावाला जाऊन राहा तर जाणार तुम्ही? कोणी नाही जाणार. आणि मग ते लोक आपल्यासाठी गेले, आपल्या पाण्यासाठी गेले. आज त्यांची सुद्धा काळजी आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या भागामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं पाण्याची व्यवस्था करणं आणखीन एक मुद्दा राहिला. आता ज्या गरीब घरातल्या मुली आहेत त्यांना आज ग्रॅज्युएशनपर्यंत शंभर टक्के फी माफ केलेली आहे. तुमची जशी मुलं शिकली पाहिजेत तशा तुमच्या मुली शिकल्या पाहिजेत आणि त्या मुली शिकल्या शिकल्याशिवाय त्या कुटुंबाचा उद्धार त्या ठिकाणी होऊ शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे आणि त्याच्यामधून सुद्धा आपण पुढे गेलं पाहिजे. मी अधिक बोलून वेळ घेत नाही, परंतु मी आपल्याला सांगतो की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक कोणी गद्दारी केली, कोणी आणखीन काय केलं काय केलं त्याची निवडणूक नाहीच आहे. तुम्ही म्हणा मला गद्दार म्हणायचं, काय म्हणायचं, आणखीन म्हणायचं ते, पण माझी बांधिलकीशी बांधिलकी ही जनतेशी आहे आणि तुमच्या कामाशी आहे. तुमचे कामं, तुमचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि हा निर्णय काय मी एकट्याने घेतलेला निर्णय नाही. पक्षाचे आमदार आपले बावन्न होते, बावन्न आमदारांची मीटिंग बोलावली गेली अजितदादांनी आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं की आता आपल्याला विकासाची कामं करायची असतील तर सरकारमध्ये गेलं पाहिजे, भाजपमध्ये गेलं पाहिजे असं कोणी म्हटलं नाही, पण सरकारमध्ये गेलं पाहिजे. बावन्न पैकी बेचाळीस आमदारांनी त्याला संमती दाखवली आणि बेचाळीस आमदारांनी एकत्र घेतलेला हा निर्णय आहे आणि तो फक्त आपल्या पुणे जिल्ह्यातल्या तालुक्यांच्या विकासासाठी घेतलेला निर्णय आहे, महाराष्ट्राच्या विकासासाठी घेतलेला निर्णय आहे. त्यामुळं बाकीची कुठलीही भीती मला दाखवायचं काही कारण नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्याला भर पुढच्या काळात भरपूर कामं करायची आहेत आणि त्या कामामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. आमचे पत्रकार.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.